तर चला मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत P V C Aadhaar card online कसे ऑर्डर करायचे. जर तुम्हाला सर्वप्रथम क्रोम ब्राउझरला जायचे आहे आणि my Aadhaar U I I dot U I D I dot G O V dot in type करून एंटर करायचे आहे. इथे एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला तुमचा आधार नंबर वापरून लॉग इन करायचे आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर एंटर करून कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल झाल्यानंतर लॉग इन विथ ओ टी पीवर क्लिक करायचे आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो इथे एंटर करायचा आहे. लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. तुमचं लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला order Aadhaar P V C card यावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचे पूर्ण आधार कार्ड ओपन होईल. तुमचे नाव, तुमचा फोटो, तुमची जन्मतारीख, तुमचा ॲड्रेस दाखवेल. तर इथे तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचे आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला इथे या सर्कलवरती क्लिक करून मेक पेमेंटवरती क्लिक करायचे आहे आणि पेमेंट करायचे आहे. तर तुम्हाला इथे एक पन्नास रुपये पेमेंट करावं लागेल आधार कार्ड ऑर्डर करण्यासाठी. तर इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत, PhonePe, B H M I U P I आणि scan Q R and pay using any U P I app. तर इथे स्कॅन क्यू आरवरती क्लिक करायचे आहे. तुमच्यासमोर एक क्यू आर कोड ओपन होईल, त्याच्यावरती तुम्हाला स्कॅन करायचे आहे गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमने. पे पेमेंट सक्सेस झाल्यानंतर तुमच्यासमोर असं एक तुमचा S R N number, payment date, amount येईल आणि इथे तुम्हाला तुमचं रिसिप्ट डाउनलोड करून घ्यायचे आहे. डाउनलोड ॲक्नॉलेजमेंटवरती क्लिक करून इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट भेटेल, ती तुम्हाला जपून ठेवायची आहे. नंतर तुम्हाला स्टेटस चेक करण्यासाठी उपयोगी येईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे आधार कार्ड ऑनलाईन ऑर्डर करू शकता, जुने खराब झाले असेल किंवा हरवले असेल तर. धन्यवाद.